लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणीस डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता रोहिणीने मुद्दाम एका गुंडाला बोलवलेलं असतं आणि ती त्या गुंडाला अद्वैतच्या गाडीचे टायर पंक्चर करण्यासाठी सांगत असते. आता रोहिणीने त्याला सांगितलं असतं, हे बघ, हे काम गुपचूप झालं पाहिजे, आरडाओरडा अजिबात करायचा नाहीये, गुपचूपपणे हे काम पार पडलं पाहिजे आणि त्यासाठी कोणालाही काहीही कळता कामा नये, जे काही आहे ते फक्त आपल्या दोघांच्यात राहील, तुला तुझे पैसे भेटतील, असं म्हणत ती त्या गुंडाला समजावून सांगत असताना तिकडे अचानकपणे संगीता धावत पळत येते. संगीताला आलेली पाहून इकडे आता रोहिणीचं सटकतं, ही कशाला इकडे आली, हिला इकडे यायची काय गरज होती, असं म्हणत आता इकडे संगीता म्हणायला लागते, काय झालं काय झालं, मला कुणाचा तरी आवाज आला, चोर आलेत का इकडे, चोर आलेले असतील तर थांबा, आपण दोघी मिळून त्यांना पकडूया, असं म्हटल्यावरती इकडे आता सांगायला लागते रोहिणी, नाही नाही चोर वगैरे काही नाहीयेत, तुम्ही इकडे कशाला आलात. यावरती सर आता इकडे संगीता सांगते, अहो काय सांगू तुम्हाला, म्हणजे ना आमच्या घरी सुद्धा ज्या वेळेला सगळे कपडे बाहेर वाळत घातलेले असतात त्यावेळेला चोर येऊन परकर वगैरे चोरतात हो. म्हणजे माझ्या बाजूची शेजारीण आहे ना, तिने कपडे बाहेर वाळत घातले होते आणि बाहेर कपडे वाळत घातल्यानंतर एक चोर आला आणि त्यांनी तिचे परकर चोरले ना. बरं बाकी सगळे परकर गेले तरी ठीक आहे, पण तिचा लग्नातला शालू होता तो, त्या शालूवरचा पण परकर गेला ना. असं म्हटल्यावरती मग आता इकडे चिडलेली रोहिणी सांगायला लागते, काय चाललंय काय तुमचं, तुम्ही काय बोलताय, परकर तरी कोणती चोरण्याची गोष्ट आहे का? यावरती मग आता संगीता सांगायला लागते, हो परकर सुद्धा चोरलेलेच असतात, तुम्हाला माहिती आहे का? अहो लोकांना चोरण्यासाठी जे काही फुकट मिळेल ते चोरतात हो, तुम्हाला कुठे काय माहिती या गोष्टी, मोठ्या लोकांच्या मोठ्या गोष्टी ना. यावरती आता इकडे तो चोर लपण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला चोर लपत असतो त्यावेळेला संगीता त्याला पाहते आणि ती रोहिणीला सांगते, हलू नका हलू नका आणि ए तू तू अजिबात हलू नकोस, असं म्हणत आता इकडे संगीता त्या चोराला पकडते आणि आता त्याला सांगते, हा बघा हाच तो चोर, हाच तो चोर आहे जो तुमचे आता इकडे काहीतरी चोरी करायला आला होता. आता तो काय चोरी करायला आला होता हे तुम्हीच शोधा, असं म्हटल्यावर ती रोहिणी म्हणते, अहो तो चोर नाहीये, तो डिलिव्हरी बॉय आहे, तो माझी डिलिव्हरी घेऊन आला होता. संगीता म्हणते, जर तो डिलिव्हरी घेऊन आला होता तर मग तो लपला का होता? यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, तुम्ही त्याला इतकं ओरडलात ना की तो लपला. यावरती संगीता म्हणते, ठीक आहे मग तुम्ही घ्या तुमची काय डिलिव्हरी घ्यायची ते, मी जाते, असं म्हणत संगीता आत गेल्यावरती इकडे आता रोहिणीने राहुलला शंभर वेळा कॉल करून बोलवून घेतलेलं असतं आणि राहुलला ती ओरडायला लागते, काय रे मूर्खा, तुला किती वेळा कॉल केले मी, इतक्या वेळा कॉल करून सुद्धा तुला येता येत नाहीये का? अरे तुला महत्वाच्या कामासाठी बोलवले. राहुल म्हणतो, काय काम, बोल ना, कशासाठी मला बोलवलंस? यावरती रोहिणी सांगते, हा बघ या माणसाला मी ह्याचं काम करायला सांगितलंय, तोपर्यंत तुला सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करते. आणि ती सांगते चल तू तुझ्या कामाला लाग. मग जी गाडी दिवेआगरला अद्वैत घेऊन जाणार असतो त्या गाडीचे टायर, त्या गाडीचं पंक्चर आता फेल करण्यासाठी किंवा त्या गाडीचे ब्रेक फेल करण्यासाठी इकडे आता रोहिणीने सांगितलेलं असतं. आणि मग तो माणूस गा गाडीचे ब्रेक फेल करण्यासाठी गाडीच्या इथे काम करायला लागतो. तोपर्यंत आता इकडे रोहिणी सांगते, हे बघ उद्या चाललेला आहे ना अद्वैत, सरोज वहिनीचाच प्लॅन आहे की अद्वैत आणि कलाला दूर ठेवण्यासाठी तिने अद्वैतला दिवेआगरला पाठवलंय. तो तिचा प्लॅन असला तरी आपला प्लॅन यापेक्षा वेगळा आहे. यावरती राहुल म्हणतो आपला प्लॅन, आता आपला प्लॅन काय? यावरती आता इकडे रोहिणी सांगायला लागते, या उपर आपला प्लॅन असा असणार आहे की आपण आपण आत्ताच्या आत्ता या गाडीचे ब्रेक फेल करायचे, जेणेकरून आता ज्या गाडीमध्ये अद्वैत बसेल त्याचे ब्रेक फेल असल्यामुळे तो कदाचित त्याचा ॲक्सिडेंट होईल, कदाचित तो अपंग होईल, कदाचित त्याला उशीर होईल किंवा कदाचित जीव पण जाईल. काहीही घडलं तरी तो या चारही सिच्युएशनमध्ये तो कधीही वेळेमध्ये त्या दिवेआगारच्या नायकांच्या घरी पोहोचू शकत नाही. आणि त्याच वेळेला तू जर का तिकडे वेळेमध्ये पोहोचलास आणि हे डील क्रॅक केलंस तर सगळीकडे उदो उदो कोणाचा होणार, सगळा उदो उदो तुझाच होणार. आणि आपल्याला काय करायचंय, तो मेला काय, तो जगला काय, तो अपंग झाला काय, तो तिकडे पोहोचला नाही काय, सगळ्याही सिच्युएशनमध्ये फायदा हा आपलाच आहे. त्यामुळे तू या सिच्युएशनचा फायदा करून घ्यावास असं मला वाटतं. आणि या कारणासाठी तू आता एक अजिबात उशीर करू नकोस. यावर तो माणूस म्हणतो, मॅडम तुमचं काम झालेलं आहे, या सगळ्यामध्ये तुम्ही जे सांगितलं ते आता मी केलेलं आहे. असं म्हटल्यावरती रोहिणी त्याला पैसे देते आणि याची वाच्यता कुठेही करायची नाही असं सांगते. आणि फायनली रोहिणीचा प्लॅन ठरतो की काहीही झालं तरी अद्वैत जीवानिशी सुद्धा मेला तरी चालणार. इतकी कपटी रोहिणी आता अद्वैतच्या जीवावरती उठलेली असते आणि त्याचं तिला काहीही गिल्ट वाटत नसतं. आता तोपर्यंत इकडे आबा सांगत असतात, सरोज तू जो काही हा निर्णय घेतलायस ना, हा निर्णय अगदी योग्य घेतलायस बरं का, मला तुझा निर्णय पूर्णपणे पटलेला आहे. म्हणजे सरोज जे काही तू वागतेस ना, मला तुझं खरंच खूप कौतुकच वाटतं. तू या सगळ्यामध्ये अद्वैतला जे काही पाठवण्याचा निर्णय घेतलास, तू खरंच म्हणजे जो काही निर्णय घेतेस ते अगदी योग्य असतं. यावरती सरोज म्हणते, काही निर्णय दुसऱ्या निर्णयांना काट देण्यासाठी घेणार असतात ना, इथून दूर करण्यासाठी मला हे करणं गरजेचं होतं. आबा म्हणतात म्हणजे काय? यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते, नाही नाही तसं नाही, म्हणजे इथल्या कामापासून त्या म्हणजे तो इथल्या कामातून जेव्हा आपल्या स्वतःसाठी वेळ काढेल तेव्हाच त्याला तिकडची बाकीची कामं करता येतील ना, असं मला म्हणायचं होतं, बाकी काही नाही. असं म्हणत सरोज आपली बाजू सावरून घेते. इकडे आता रोहिणीच्या डोक्यात प्लॅन चालू असतो. ठीक आहे सरोज वहिनी, तू तुझा प्लॅन कर, पण तुझ्या प्लॅनला मात देण्यासाठी माझा प्लॅन सुद्धा तयार असणार आहे.
तोपर्यंत अद्वैत तयार होऊन खाली येतो आणि माझी तयारी झालेली आहे, आम्ही दिवे आगरला जायला निघालेलो आहोत असं तो आता सांगायला लागतो. त्यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते, हे बघ तिकडे गेल्यावरती आम्हाला सगळ्या अपडेट देत जा, पण आम्हाला अपडेट देण्याच्या आधी तू तिकडचं काम व्यवस्थित करशील याची मला खात्री आहे. इकडची कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस, इकडे कोणत्याही प्रकारचा कॉल करण्याचा विचार सुद्धा करू नकोस, हे सगळं करण्याची तुला काही गरज नाहीये, तू फक्त तुझा तिकडचा विचार कर असं म्हणत आता मात्र अद्वैतला ती पुन्हा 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 कलाला कॉल करू नको हेच गोष्ट आवर्जून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत अद्वैत निघतो आणि आबांच्या पाया पडतो. अद्वैत निघत असताना आबांच्या पाया पडल्यावरती आबा म्हणायला लागतात, काय रे अगदी युद्धावरती वगैरे आता जाण्यासारख्या तयारीत चाललेला आहेस, युद्धावरती जाताना सुद्धा लोक इतक्या तयारीने जात नाहीत. यावरती अद्वैत म्हणतो, आबा हे माझ्यासाठी एक प्रकारचं युद्धच आहे ना, आपल्याला नवीन ऑर्डर मिळवण्यासाठीच तर मी चाललेलो आहे, तर या सगळ्यामध्ये मला सुद्धा मला प्रूव्ह करण्याची एक संधी मिळायलाच पाहिजे असं म्हणत अद्वैत पाया पडतो आणि निघताना तो आता खरे खरे चल येतेस ना. यावरती आता रोहित इकडे सरोज चिडते, सरोज चिडायला लागते आणि ती सांगते, काय गरज आहे, खरे का कशाला बोलवतोयस, तिचा काय संबंध, तू चाललेला आहेस ना असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, हो आई पण तूच तर म्हटलीस ना नायकांच्या डिझाईनच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची आता इकडे हयगय व्हायला नको, म्हणून आता आपली डिझायनर आपल्यासोबत घेऊन गेलं की प्रश्नच नाही ना, आपली डिझायनर आपल्यासोबत असल्यावरती आपल्याला कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही, त्यांना कशा डिझाईन हव्या आहेत त्यांना कशा डिझाईन नको आहेत हे सगळं बघण्यासाठी मला आता इकडे खरे असले की बरं पडेल. तूच तर म्हटली होतीस ना की या सगळ्यामध्ये आता इकडे व्यवस्थित सगळं काम झालं पाहिजे, तेच काम करण्यासाठी मी तिकडे केलो चाललेलो आहे, त्यामुळे खरे असणं माझ्यासोबत गरजेचं आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सरोज चिडते आणि याच्या आधी तू एकटाच कामं करत होतास ना, जर याआधी तुझी कामं एकट्याने होत होती तर तर तुझी कामं आत्ता एकट्याने का नाही होत आहेत, काय प्रॉब्लेम आहे? यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, अगं तसं नाही आई, आपली डिझायनर आपल्यासोबत असली की बरं. यावरती आबा म्हणतात, सरोज अगं तुझा काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे आता जर का त्याला कलाला घेऊन जायचं असेल तर काय प्रॉब्लेम आहे? तसंही आता दोघं नवरा बायको सुद्धा आहेत आणि त्यातच जर कला आपल्या चांदेकरांची ऑफिशियल डिझायनर म्हणून तिकडे चाललेली आहे तर या गोष्टीची आपल्याला कोणालाही चिंता असायला नको आहे ना. आपण या सगळ्यामध्ये तिला आता पाठवूया, काहीच काळजी करण्याचं कारण नाही असं म्हणत आबा या सगळ्याला दुजोरा देतात. पण आता सरोजला मात्र या सगळ्यामध्ये कलाला तिकडे पाठवायची नसते, पण तिचा डाव प्रत्येक वेळेला उलटा पडत असतो आणि प्रत्येक वेळेला ती तोंडावरती आपटत असते. मग कला तयार होऊन खाली येते आणि आबा मी आलेले आहे असं म्हणते. यावरती अद्वैत म्हणतो चला चला लवकर आपल्याला निघायला पाहिजे असं म्हणत कला आणि अद्वैत दोघं जण जायला निघतात. आबा म्हणतात व्यवस्थितपणे तिकडचं सगळं काम करा आणि सगळी तिकडची व्यवस्थितपणे त्यांचं मन जिंकून ही डील फायनल करून या असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो आबा तुम्ही काळजी करू नका, मी सगळी डील फायनल करून येईन असं म्हणत अद्वैत आणि कला दोघं जण तिकडून आता निघतात. निघताना इकडे आता त्याच वेळेला सरोज चिडते आणि सरोज म्हणते तुला माहिती आहे ना मागच्या वेळेला हार सुद्धा तिच्याच ह्याच्यामध्ये सापडला होता, हार तिच्या इकडे सापडल्यामुळे मला तिच्यावरती काडी मात्र विश्वास नाहीये आणि तू तिच्यावरती इतका विश्वास टाकावा इतकी तिची लायकी सुद्धा नाहीये, त्यामुळे मला नाही वाटत की तू तिच्यावरती विश्वास टाकून तिला जे काही घेऊन चाललायस हे बरोबर आहे, त्यामुळे तू जे वागतोयस ते मला पटत नाहीये, मला ते पूर्णपणे चुकीचं वाटतंय असं म्हणत चिडलेली सरोज अद्वैतला बोलत असते. अद्वैत म्हणतो आई तू काळजी करू नकोस, मला तिची गरज आहे आता म्हणून मी तिला घेऊन चाललोय असं म्हणत तो आपल्या मतावरती ठाम असतो आणि सरोजचे आता बोलणं काही तो ऐकत नाही. फायनली आबा सांगता सरोज अगं किती ताणशील, त्याच्या मनात आहे ना तिला घेऊन जायचं, तर तू ताणून काहीही होणार नाहीये, त्या दोघांना जाऊ दे. आणि हे बघ अद्वैत, तिकडे कलाची व्यवस्थितरित्या काळजी घे, तिकडे फक्त तू तिला डिझायनर म्हणून घेऊन चाललेला नाहीयेस, तर तू तिच्यासाठी तिचा नवरा सुद्धा आहेस याचं पण दक्षता घे असं म्हणत आबा दोघांना आशीर्वाद देतात, दोघांना जायची परवानगी देतात. सरोजच्या नाकावर टिचून दोघं जण चाललेले असतात. इकडे रोहिणीच्या मनात मांडे फुटतात, मी तर एकट्या मी तर एकट्या अद्वैतचा काटा काढण्यासाठी हे सगळं केलं होतं, पण अद्वैतचा काटा काढता काढता इकडे वेगळंच सगळं घडत चाललेलं आहे. म्हणजे या अद्वैतचा तर काटा निघणार पण सोबत कलाचा पण. इतकी तर आनंदाची बातमी मला याआधी कधीच मिळाली नव्हती. खरंच खरंच कमाल आहे. म्हणजे आता एकासोबत एक पक्षी फ्री, एका दगडात दोन पक्षी मारलेले आहेत. काहीही झालं तरी आता मला इतकी उत्सुकता लागलेली आहे की हे दोघं जण कधी घराबाहेर जातात, कधी एकदा मला आनंदाची बातमी ऐकायला मिळते. मी खूप खुश आहे ही आनंदाची बातमी ऐकायला. यावरती कला आता निघताना सगळ्यांच्या पाया पडते आणि सगळेजण निघतात आणि आता रोहिणी मात्र आपल्या आनंदाची बातमी मिळण्यासाठी खूप खुश असते. तोपर्यंत इकडे आता काजू घरात असते. काजू घरात असताना तिच्या डोक्यात सतत एकच विचार येत असतो की सोहमचा विचार येत असतो. मी त्याला खूपच बोलले का, मी त्याच्याशी खूपच रूढ वागले का, हे माझ्याकडून काय घडलं, मी ह्या सगळ्या बाबतीत खूप मोठी चूक केलेली आहे का. तिच्या डोक्यामध्ये सारखा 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 तोच विचार येत असतो आणि ती स्वतःलाच दोष देत असते. तर इकडे ती विचार करते, मी तर त्याला सांगितलं की मला तुझं तोंड पण बघायचं नाहीये, तू निघ इथून, आणि म्हणून रागारागात तो इकडून निघून गेलेला आहे.
रागारागात ज्या वेळेला तो इथून निघून गेला तेव्हा तो माझ्याशी नीट बोलला सुद्धा नाही असं म्हणत ती आता स्वतःलाच दोष देत असते. त्याचवरती इकडे सोहम सुद्धा विचार करत असतो, का मी सारखा सारखा हिचा विचार करतोय, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मला हिचा विचार करणं थांबवायला पाहिजे, पण मन माझं असं झालंय ना की हिचा विचार करणं मला अजिबात थांबवताच येत नाहीये. काय आहे हे सगळं, म्हणजे मी किती हिचा विचार थांबवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तरी सुद्धा ही काही मला अजिबात हे करायला तयार नाहीये असं म्हणत तो आता मनातून विचार काढण्याचा कितीही प्रयत्न करत असला तरी मनातले विचार जाता जात नसतात. इकडे तो विचार करत असतो, काहीही झालं तरी मला मनातून हिला काढून टाकायलाच पाहिजे असा विचार करत दोघं जण एकमेकांनाच एकमेकांच्या मनातून काढून टाकण्याचा विचार करत असले तरी एकमेकांच्या बद्दल आता त्यांना किती आपुलकी, प्रेम, माया असते हे मात्र आपल्याला दिसत असतं. या सगळ्यामध्ये आता सोहम विचार करतो आणि काढत असलेलं पेंटिंग फाडून फेकून देतो आणि तो म्हणतो नाही काढायचं मला पेंटिंग. पेंटिंग काढलं की सतत मला तिचीच आठवण येत असते आणि त्यामुळे त्यामुळे आता मी कोणत्याही प्रकारचं पेंटिंग वगैरे काहीही काढणार नाही असं म्हणत तो पेंटिंग बंद करून टाकतो, जेणेकरून त्याला आता काजूची आठवण यायला नको. पण आठवण ही आपल्या हातात थोडी असते, आठवण ही आठवणीचा एक भागच असते आणि तो भाग मात्र आता सोहमला आपल्या आयुष्यातून काही काढता येतच नसतो. आणि हे सगळं घडत असताना सोहम स्वतःवरतीच चिडतो, स्वतःवरतीच रागवतो, आरडाओरडा करायला लागतो आणि ते सगळं बंद करतो. इकडे कला आणि अद्वैत दोघं जण कारमध्ये बसतात. कारमध्ये बसल्यावरती कला आता जरा आपला चेहरा पाहण्यासाठी आरसा बाजूला करते, त्यावरती अद्वैत चिडतो, ए काय चाललंय? यावरती कला म्हणते माझी कार आहे. यावरती अद्वैत म्हणतो काय? कला सांगते नाही नाही तुझाच डायलॉग मी बोलले हो, म्हणजे माझी कार आहे, हे माझं आहे, ते असं कर, ते तसं कर, तू डायलॉग सुरू करशील ना म्हणून मीच डायलॉग सुरू केला असं म्हणत इकडे आता ती सांगायला लागते, हे बघ या गाडीमधले काही रूल असतील ना तर ते रूल बाजूला ठेव, कारण आत्ताच्या घडीला रूलपेक्षा प्रवास मोठा आहे आणि हा प्रवास मोठा प्रवास करण्यासाठी आपल्याला या सगळ्यामध्ये कम्फर्ट लेवल महत्त्वाचा आहे, त्यामुळे कम्फर्टेबली आपण इकडे जाऊया आणि कम्फर्टेबली आपण हे सगळं करूया. तू या सगळ्यामध्ये उगाच गडबड बडबड करू नकोस, मला तुझ्याशी वाद घालायचा नाहीये असं म्हटल्यावरती अद्वैत आता म्हणायला लागतो, झालं झालं आता या सगळ्यामध्ये हिचं झालं सुरू असं म्हटल्यावरती कला सांगते, हे बघ तू कटकट करू नकोस आणि आवडीचं एखादं गाणं लाव. नेमकं जे गाणं लागतं ते कलाच्या आवडीचं असतं. कला म्हणते अरे वा, पहिल्यांदा तू माझ्या आवडीचं काहीतरी लावलेस. अद्वैत म्हणतो हे माझ्या पण आवडीचं आहे, पण आता मी हे लावणार नाहीये कारण ते तुझ्या आवडीचं आहे ना, आता मी हे गाणं बंद करणार असं म्हणत दोघांची नेहमीप्रमाणे नेहमीप्रमाणे भांडणं चालू असतात. जाता जाता दोघं जण भांडतच असतात, त्यांना एकमेकांशी भांडायचंच असतं. तिकडे गेल्यावरती कला आता सांगायला लागते, खरं सांगू का, तर तिकडे आपण आत्ता पहिल्यांदा जे चाललेलो आहोत ना, नवरा बायको म्हणून लग्न झाल्यानंतर आपण पहिल्यांदा कुठेतरी बाहेर पडत आहोत. यावरती आता मात्र इकडे लगेचच सांगायला लागते अद्वैत, हे बघ अजिबात नाही, अजिबात नाही, मी इथे तुझ्यासोबत नवरा म्हणून चाललेलो नाहीये, नवरा म्हणून मी तुझ्यासोबत चाललो नाही, तर आपण चाललोय एक प्रोफेशनल नातं. जरा प्रोफेशनलिझम ठेव स्वतःमध्ये. अगं काय चाललंय तुझं, जरा प्रोफेशनलिझम तुला ठेवता येत नाहीये, जरा तुला नॉर्मल वागता येत नाहीये, तुझं आपलं नवरा बायको नवरा बायको नवरा बायको. हे बघ मला अजिबात नवरा बायको हे नातं जपायचं नाहीये. हे बघ आपण तिकडे एक एम्प्लॉई आणि आता एक मी मालक म्हणून चाललोय, म्हणजे तू माझी डिझायनर आहेस. यावरती अद्वैतला कला सांगते ठीक आहे ठीक आहे, या सगळ्यामध्ये तू जे म्हणतोयस ते खरं, पण तिकडे आपण दोघं जण चालल्यावरती तिकडे आता आपल्याला काही मिस खरे आणि आता मिस्टर चांदेकर असं नाही म्हणणार, मिस्टर अँड मिसेस चांदेकर आले हेच म्हणणार आहे, कळतंय का? असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो नाही नाही. कला म्हणते ठीक आहे, मग मी तिकडे गेल्यावरती सगळ्यांना सांगेन की आमचं आमचं लग्न झालेलं नाहीये, मी तुला सरच म्हणणार, चालेल? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो गप्पा बस ग, तुझं काय चाललंय, आपण चाललोय कोणत्या कामासाठी, तुझी बडबड गडबड किती चालले, जरा तरी आपलं तोंड बंद ठेवायला शिक, काय चाललंय तुझं? असं म्हणत अद्वैत तिच्यावरती चिडतो, आरडतो, ओरडतो. दोघांची भांडणं काही थांबायला मागतच नसतात, दोघं एकमेकांवरती खूप चिडलेले असतात आणि एकमेकांना या सगळ्यामध्ये आरडाओरडा करत चाललेले असतात. अद्वैत सांगत असतो तुझं जरा तोंड बंद ठेव, तिकडे गेल्यावरती काय करायचं ते ठरवू. आता हे सगळं चालू असताना आत्तापर्यंत गाडी स्मूथली चालत असते. दोघांनाही समजलेलं नसतं की गाडीचे ब्रेक फेल झालेले आहेत. दोघंही अगदी नॉर्मली त्या गाडीतून चाललेले असतात, एकमेकांसोबत नॉर्मली भांडत असतात, एकमेकांना काही प्रत्युत्तर करत असतात. आणि थोडं पुढे आल्यावर आता अद्वैत ज्या वेळेला ब्रेक लावायला निघतो त्यावेळेला खरी परिस्थिती त्याच्या समोर आलेली असते. तोपर्यंत इकडे आता रजनी सांगत असते, आबा आतापर्यंत घरातली पूजा नैवेद्य हे लग्न झाल्यापासून कलाने सगळं अचूक रीतीने सांभाळलं होतं, पण आता आज कला घरात नाहीये तर हे सगळं आपल्यालाच करायला लागणार आहे. आणि त्यासाठी त्यासाठी आता ना आम्ही मी आणि आता इकडे संगीता वहिनींनी शिरा केलेला आहे आणि तो शिरा नैवेद्य म्हणून दाखवला तर चालेल ना? आबा म्हणतात हो चालेल की, असं म्हणत आता नैवेद्याचा शिरा तयार झालेला असतो. मग आता रजनी सांगायला लागते, संगीता वहिनी चला चला आपण लवकरात लवकर शिरा करून त्यांना सर्व करूया. यावरती संगीता म्हणते हो हो शिरा झालाय, आपण लवकरात लवकर वाढायला घेऊ. इकडे आता अद्वैत गाडीला ब्रेक लावतोय तर ब्रेक लागत नाही. रोहिणी पाया पडून देवाला आता विनंती करत असते, लवकरात लवकर ज्या गुड न्यूजची मी वाट पाहत आहे ती गुड न्यूज माझ्यापर्यंत पोहोचू दे. अद्वैत सांगतो खरे खरे इकडे आता ब्रेक लागत नाहीये. ब्रेक लागत नाही म्हटल्यावर ती कला पण हादरते. तिला आता जास्तच त्रास व्हायला लागतो. चांदेकर चांदेकर काय करायचं आता? यावरती अद्वैत सांगतो, तू पॅनिक होऊ नको, मी आहे, मी बघतो काय करायचं ते. कला घाबरते. अद्वैत तिला सांभाळण्याचा प्रयत्न करत असतो. दोघ जण एकमेकांच्या सोबत आता एकमेकांच्या साथीने या सगळ्या संकटाला मात देण्याचा प्रयत्न करत असतात. दोघ जण तिकडून आता बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात, पण पण तरी सुद्धा आता इकडे तोपर्यंत रजनीच्या डोक्यामध्ये काहीतरी येतं की दिवा फडफडतोय. मग आबा म्हणतात नाही नाही, दिवा जर का अशा पद्धतीने विझला तर हा अपशकून असतो, हा अपशकून आपण होऊ देता कामा नये, चला चला असं म्हणत आबा आता तो दिवा थांबवायला सांगतात विझण्याचा, पण दिवा विझतो. पण इकडे कला आणि अद्वैतच्या समोर एक ट्रक आलेला असतो. ट्रकला वाचवण्यासाठी कला आणि अद्वैत एका साईडला वळतात, तर तोपर्यंत गाडी एका झाडावरती आदळते. गाडी झाडावरती आदळल्यावरती गाडीचं पुढचं बंपर तुटतं. आता हे सगळं होऊन कला अद्वैत सुरक्षित असतील का? दोघं जण एकमेकाच्या साथीने पुन्हा घरी परत येतील का? हे येणाऱ्या भागातच कळणार.